सातारा नगर परिषद संचालित नगरपालिका शाळा क्रमांक सहा ज्ञानगंगा विद्यामंदिरात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक सरांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी शाळेच्या परिसरात तब्बल अठ्ठ्याहत्तर फळांच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. याचबरोबर सकाळी आठ वाजता शाळेच्या प्रांगणात शिक्षक आणि पालकांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. या निमित्ताने ज्ञानगंगा प्ले ग्रुपमधील छकुळ्यांनी झाशीची राणी लक्ष्मीबाई, नेताजी सुभाषचंद्र बोस, सीमांची रक्षा करणारे सैनिक वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ज्ञानगंगा विद्यामंदिर हे सततच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांसाठी ओळखले जाऊ लागले असून शाळेची पटसंख्या वाढावी, शाळेचा शैक्षणिक गुणवत्ता वाढावी म्हणून संपूर्ण शिक्षक वर्ग कष्ट घेताना दिसून येत आहेत.
आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रजिया कलीम. महात्मा गांधी, पंडित नेहरू, भगतसिंग यासारख्या नेत्यांची आज नेत्यांची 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 आज आठवण आज होते. त्यांनी आपल्याला स्वतंत्र भारताचे स्वप्न दाखवले. आज आपण आज आपण सर्वजण त्या स्वप्नातील भारत घडवत आहे.